नमस्कार, शुभ सकाळ. काय चाललंय दोस्तांनो? आ आज मतदान आहे, सगळ्यांनी मतदान करायचं.
का आज आहे काय?
मग कवाय?
आज की तारीख?
आज वीस तारीख आहे.
आजच आहे.
हा, सगळ्यांनी आज मतदान करायचं, बुडवायचं कोणी नाही. आणि मतदान हा आपला हक्क असतो, आपण तो शंभर टक्के बजवायचा असतो. मग कुणाला करायचं मतदान?
तू ब- तू म्हणशील त्याला.
औ औ कुणाला?
तू म्हणशील त्याला. तू म्हणशील त्याला.
आईला वय?
तुझ्या मनाने.
कुणाला?
तुझ्या मनाने.
माझ्या मनाने वय?
हो.
कुणाला करायचं मग? तुतारी.
हो, बर.
कुणाला?
तुतारी.
तुतारी करायची, तुतारी.
ए,
चला मग काय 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 औ काय भानगड आहे मग?
हो हो. हा.
कवा जायचं?
का?
गाडीत बसा.
कशात?
ही तोडा की.
कुठं पत्र?
इथं वाड्याव.
ही पडकं चौकून तोडा ना.
कशाला पाहता?
अरे कशाला ती तसंच न्यायचं की.
त्याला ही या पट्टी.
काय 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 नाही होत त्याला.
ती पट्टी काढा की.
साक्षी काप ग. चला, आईचं काय चाललंय? भाजी बनवती आई, आहे का नाही? कशाची का बनवती?
हे बांगड्याचे ही पुसली.
होय, कशाची पण भाजी बनवती?
शिमला मिरची.
शिमला मिरची, ढोबळी मिरचीची आज भाजी बनवती आई आमची. आणि मस्त पैकी आता जेवायचं आणि जायचंय दोस्तांनो. काय करता, आज गाडी आपली लावलेली ना मतदानावर, इलेक्शनची लोक वाह्याला मतदान. मग आपली वस्ती लांब असते, मग काय खुशालनी गाडी धुवून काढली आता मस्तपैकी आणि आंघोळ झाली आता टकाटक. आणि आता जायचं या मस्तपैकी. काय खुशाल गेलाय तिकडं. आणि चला, अजून कोणाचं काय चाललंय? हम्म, बायडी कुठे गेली? काय करते का? आता लय भूक लागली, गारटा लय सुटलाय मापाच्या बाहेर, लय गार लागतोय का. आ, शिमला मिरची.
चटणीची बरणी आण ग, मसाला नाही तिखट.
आमची हर्षदा आली तिकडून, गार आटली, गार लागते का काय कोणास ठाऊक, कोणा कोणाला गार लागते काय माहिती. बघू तर खरं आपण. आ, आ. गाराटल्यात सगळी जागा कशी उभा राहिल्या तर काकाडल्यात सगळी. बायडी काकाडली, हर्षदा काकाडली. आ अजो अरे तो गार लागतंय का ग? गार लागतंय कशाने? गार तर सुटलाय काय का? बघू बघू, उजो बघू बघू बघू, वर बघ वर बघ, गार तर सुटलाय वय.
गार लागतंय.
मग आज शाळेला सुट्टी का शाळा आहे?
सुट्टी.
कशामुळं ग बाई?
मतदान आहे म्हणून.
मतदान आहे वय. तुझं मतदान आहे बाई?
नाही.
हा, मग तुझ्या मनाने कुणाला मतदान करायचं ग बाई?
तुतारीला.
तुतारीला. अरे वा, माझी हर्षदा सुद्धा म्हणती बाई माझे सोनू तुतारीला मतदान करा म्हणते पप्पा तुतारीला. कशामुळं ग बाई? कशामुळं तुतारीला करायचं ग बाई? कशामुळं करायचं मला सांग. वर बघ वर बघ वर बघ, कशामुळं करायचं?
नाही, मला नाही माहिती. नाही मला माहिती.
कशामुळं? काय काय तुला सायकल दिली ती म्हणून होय शाळेत का?
हम्म.
अगं बया, सायकल दिली आमच्या सोनूला शाळेत, सायकल दिली ती रोहित दादानी, त्याच्यामुळे ती म्हणती तुतारीलाच मतदान करत असताना. बर चला असू द्या, काय नाही, मतदानाचं कुठं आपला हक्क आहे आणि तो बाजवायचा.
हे चटणीचं आणलं, चटणीचं आण, कुठं गेल नाही.
मग आमच्या आईचं काय मत येत आहे? आई कोणाला का बाई मतदान करायचं मग आई?
हम्म. तुतारीला आपलं काय, आपल्याला काय, कुणी आपण घेतले काय कुणाचे काय.
हा, आम्ही दोस्तांनो कोणाचा एक रुपया बी घेत नाही कधी, आणि आपल्याला नको बी. आपल्या मतदान ही आपल्या ह्याचा हक्क असतो जीवनाचा, मग तेव्हा आपण पैशा विकात जिंदगीत घ्यायचा नसतो.
नको.
हा, तुम्ही काय करा, तुमची कामं करा, तुम्हाला जी काम आहेत ना ती महत्वाची.
हा हो.
मतदानाला एवढा विषय असतो. तर मग चला असू द्या, सगळीजण मतदान करा, कुणी बुडवायचं नाही.
काय आणू? चटणी. हे होय.
तुम्ही तुम्ही पण सगळ्यांनी मतदान करायचं, बुडवायचं कोणी नाही, बरोबर?
चटणी चटणी त्यात मसाला.
मतदान हे आपला जीवन हक्क आहे आणि सगळ्यांनी मतदान करायचं आणि चांगल्या पद्धतीने मतदान करा.
हा, आमच्या चौकीच्या लिंबापाशी इतकी उभा राहून द्या म्हणा.
हा, आणि आमच्या आईसाठी फक्त दोस्तांनो आमच्या राशीन भिगवणवरती चौकीच्या लिंबावरती फक्त बस एवढी थांबवा, एवढी आमच्या आईची विनंती होय आई.
हा, पोरी चालत जात्यात, गाड्या लागतात.
हा हा, चला मग आता सगळीजण या जेवायला. आता सकाळच्या कंप्लीट तुम्हाला सांगतो, आणि आता सकाळच्या कंप्लीट तुम्हाला सांगतो सव्वा सात वाजल्या, सात वाजून पाचच मिनिटं झाल्यात.
कशाने जायचं लेकरांनी आपलं काय.
आणि काय झाले, गार लय सुटल्यामुळं लय भूक लागली.
पिठाचं आज ही मम्मी पाणी नाही की म्हणत आपलं या.
तर म्हणलं चला असू दे, असं सुद्धा वाकली थंड वाजती लय. हम्म. मग चला असू द्या सगळ्यांना जे हरी, आणि करा मतदान व्यवस्थित सगळ्यांनी. चला ओके बाय, भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला माहिती ना, मामानी नवीन चॅनल काढलेला आहे, खरं न्यूज, फक्त बातम्यासाठी खरं न्यूज चॅनल काढलेला आहे. पण तात्पुरता आपण ह्या पण विलॉगला की बाबा हे करतो ना, ती व्हिडिओ सोडतो, कारण ती माहिती हो लोकांपर्यंत पोहोचवावं म्हणूनसाठी तात्पुरता. आता त्याला एकदा मॉनिटाईज हजार सदस्य तर झालं त्याला, मग आता मॉनिटाईज झाला की संपला विषय, बरोबर आहे का नाही? चला.